गोडाऊनमधील एलईडी टीव्ही चोरणाऱ्या दोन आरोपींना अटक, दोन लाख चाळीस हजार रुपयांच्या सहा टीव्ही जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. याबाबत अधिक माहिती अशी की, एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील इलेक्ट्रॉनिक साहित्य असलेल्या गोडाऊनचे नटबोल्ट काढून गोडाऊनमधील त्रेचाळीस इंचीच्या सहा एलईडी टीव्ही चोरीला गेल्याची घटना घडली आहे. एकूण दोन लाख चाळीस हजारांचे साहित्य चोरीला गेले. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात एकोणवीस जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक नमूद गुन्ह्याच्या समांतर तपासाकरिता असताना पथकाला माहिती मिळाली की एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील इलेक्ट्रॉनिक साहित्य असलेल्या गोडाऊनचे नटबोल्ट काढून गोडाऊनमधील चोरलेल्या सहा एलईडी टीव्हीसह दोन सराईत गुन्हेगार लातूर ते बार्शी जाणाऱ्या रोडवरील ब्रिजच्या बाजूला असलेल्या एका भंगार दुकानात थांबले होते. अशी माहिती मिळाल्याने नमूद पथक तात्काळ सदर ठिकाणी पोहोचून दोन संशयित आरोपीला ताब्यात घेऊन त्यांच्याकडे असलेल्या एलईडी टीव्ही संदर्भात विचारपूस केली, तेव्हा दोघांनी मिळून त्यांचे एमआयडीसी भागात इलेक्ट्रॉनिक साहित्याचे गोडाऊनचे शटर उचकटून नटबोल्ट काढून गोडाऊनमधील सहा एलईडी टीव्ही चोरी केल्याचे कबूल केले. यावरून त्यांच्या ताब्यातील चोरीस गेलेल्या सहा एलईडी टीव्ही किंमत दोन लाख चाळीस हजार रुपये चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर आरोपी नामे एक जलील बशीर शेख, वय अडतीस वर्ष, राहणार म्हाडा कॉलनी, बाभळगाव रोड, लातूर, शंकर शिवाजी मोरे, वय चौतीस वर्ष, राहणार लक्ष्मी कॉलनी, पाखर सांगवी, लातूर यांना पुढील तपासकामी पोलीस ठाणे एमआयडीसीच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास पोलीस ठाणे एमआयडीसीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सानप हे करीत आहेत. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस उपनिरीक्षक संजय भोसले, पोलीस अंमलदार संजय कांबळे, योगेश गायकवाड, राजेश कंचे, तुळशीराम बरुरे, व्यंकटेश निटुरे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.